ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांना जयंतीनिमित्त स्मारकस्थळी हजारो कार्यकर्त्यांनी केले अभिवादन. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील यांची उपस्थिती. माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त सोमवारी दिनांक आठ वाजता सकाळी डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा कारखाना परिसरातील स्मारकस्थळी हजारो कार्यकर्त्यांनी अभिवादन केले. यावेळी कदम कुटुंबीय तसेच कडेगाव पलूस मतदारसंघासह पुणे, मुंबई व राज्याच्या विविध क्षेत्रातील मान्यवर व कार्यकर्त्यांनी आदरांजली वाहिली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, विजयमाला कदम, स्वप्नाली कदम, उत्तर प्रदेशचे आमदार सुरेंद्र मैथाणी, आमदार मोहनराव कदम, आमदार विक्रम सावंत, भारती विद्यापीठाचे कुलपती भारती विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम, रघुनाथराव कदम, डॉक्टर हनुमंतराव कदम, सागरेश्वर सूतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, महेंद्र लाड, युवा नेते डॉक्टर जितेश कदम, माजी आमदार सदाशिवराव पाटील, चंदू कदम, सागर कदम, विजय कदम, सुशांत कदम, दिग्विजय कदम, सोनसळचे सरपंच सुरेश कदम, हर्षवर्धन कदम, ऋषिकेश लाड, रोहन लाड, कार्यकारी संचालक शरद कदम, सचिव अनिल कदम यांच्यासह कदम कुटुंबियांनी प्रारंभी समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर अशोकराव गायकवाड, बाबा सोमळीक, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस इंद्रजित साळुंखे, बोंबाळेवाडीचे माजी सरपंच विनायक पवार, प्राचार्य व्ही वाय कदम तसेच पलूस कडेगाव तालुक्यातील संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, भारती विद्यापीठ समूह, काँग्रेस कार्यकर्ते, सोनहिरा कारखान्याचे सर्व खातेप्रमुख, कर्मचारी यांनी अभिवादन केले. हरिभक्त परायण चैतन्य महाराज वाडेकर पुणे यांनी कीर्तन व गोविंदगिरी भजनी मंडळ कडेगाव यांनी भजन सेवा दिली. भारती विद्यापीठाच्या मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम कन्या महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर व्ही वाय कदम यांच्यासह सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थिनी व कर्मचाऱ्यांनी अभिवादन केले.